सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. बालवेद आणि आयुर स्किन केअर तुमच्यासमोर काही प्रोडक्ट्स ह्या वर्षी लॉन्च केलेले आहेत. त्याच्यामध्ये एक पारंपरिक उटणं, ज्याला आम्ही सुगंधी उटणं म्हणतो, जे अत्यंत फाईन आहे, सुगंधीसुद्धा. जर तुम्ही ते ओपन केलं तर तुम्हाला ते सिल्वर फॉईलमध्ये प्रोटेक्शनमध्ये मिळेल. एकदम सील पॅक आणि ड्युरेबल असं आहे. तुम्ही साधारणपणे हे एक वर्षभरापर्यंत वापरू शकता. त्याचप्रमाणे आपण दिवाळीनिमित्त स्पेशली सुगंधी तेल हे लॉन्च केलेलं आहे. हे आपणच बनवतो, जेणेकरून ज्यांची स्किन आता दिवाळीमध्ये फाटते किंवा कोरडी पडते त्यांच्यासाठी खास हे तेल आहे. याने आपली स्किन खूप जास्त तुकतुकीत आणि सॉफ्ट राहते. जेव्हा तुम्ही सुगंधी उटणं आणि तेल एकत्र लावता तर तुम्हाला स्किनचे कुठलेच डिसिजेस होत नाहीत. त्याचप्रमाणे दिवाळीमध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचं केसांची निगा विसरतो, त्याच्यासाठी आम्ही खास मेहंदी लॉन्च केली आहे यावर्षी. ती पण सेम अशीच आहे की तुम्हाला ती जेव्हा तुम्ही ओपन कराल, it has a seal आणि त्याच्यामध्ये आपण आवळा, शिककाई, रिठा, ब्राह्मी, मेथी या सगळ्या गोष्टी घातल्या आहेत, जेणेकरून आपले जे स्किनचं, आपल्या ज्या हेअरचा व्हॉल्यूम आहे तर तो चांगला राहतो, केसांना एक सॉफ्टनेस येतो आणि ते खूप छान राहतात. आणि केसांना सगळ्यात महत्त्वाचं, केस लाल न होता केस काळे होतात. त्याचबरोबर आपण दिवाळीनिमित्त सोप, चंदन आणि रोज असे आपण हे दोन व्हेरियंट बनवले आहेत. ज्यांची ऑइली स्किन असेल त्यांना आपण चंदन प्रेफर करतो, ज्यांची रेग्युलर स्किन आहे त्यांना कुठला सोप चालतो त्यांच्यासाठी आपण रोज प्रेफर करतो. दोन्ही सगळे हे हँडमेड आहेत, होममेड आहेत आणि ह्याच्यामध्ये कुठलेही केमिकल्स नाही आहेत. हे 100% हर्बल आहेत. तुम्ही हे नक्की वापरून बघू शकता. आपले हे Diwali products Ayur skin care Tathawade इकडे सुद्धा अवेलेबल आहेत. तर तुम्ही जाता येता कधीही क्लिनिकला व्हिजिट करू शकता आणि हे प्रोडक्ट्स घेऊन जाऊ शकता. क्लिनिकचा टायमिंग्स आहेत सकाळी 11 ते संध्याकाळी 8पर्यंत. फक्त येण्याच्या आधी एकदा फोन करा, जेणेकरून तुम्हाला जास्त वेटिंग पिरियड लागणार नाही. आता आपले हे जे दिवाळीचे प्रोडक्ट्स आहेत तर हे तीन स्वरूपात अवेलेबल आहेत. एक तर स्मॉल किट, स्मॉल किटमध्ये उटणं आणि तेल ह्या दोन गोष्टी अवेलेबल आहेत. मीडियम किटमध्ये उटणं, तेल आणि साबण असं एक अवेलेबल आहे मीडियम किटमध्ये, आणि जम्बो किटमध्ये मेहंदी असं अवेलेबल आहे. भारतात कुठेही तुम्हाला ह्या गोष्टी अवेलेबल होऊ शकतात. फक्त आम्हाला आमच्या कॉन्टॅक्ट नंबरवरती व्हॉट्सअप केलात की तुम्हाला कुठलं किट अवेलेबल आहे तर ते तुम्हाला भारतामध्ये फ्री शिपिंगमध्ये मिळून जाईल एक साधारणपणे 3 ते 4 दिवसात. तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8983099089. ह्या कॉन्टॅक्ट नंबरवरती ऑर्डर्स घेतले जातील, फ्री शिपिंग आहे. तुम्हाला जे काही हवं असेल कॉम्बो तुम्ही सांगू शकता. आम्ही बल्क ऑर्डर्ससुद्धा घेतो, काहीच हरकत नाही आहे. फक्त वेळेवरती ऑर्डर प्लेस करा. Thank you आणि सगळ्यांना पुन्हा एकदा हॅपी दिवाळी.